अध्यक्ष महोदय शेंडी गावातली एक महिला ती फक्त काय आमच्या आली सरपंच महिला गाव अरे बाहेर एक नाभिक तुळशी गावातले दत्तबिराम शिंदे शेंडिया गावचा रहिवासी असून मी माळी ओबीसी या समाजाचा बांधव आहे शेंडी या गावामध्ये मराठा समाज व ओबीसी समाज या दोन्ही समाजामध्ये काही तेढ निर्माण नाही किंवा वादविवाद नाही आहे आणि कोणत्याही राजकीय नेत्यांना शेंडी या गावात बंदीकेय घातलेली नाही सर्व मराठा समाज व ओबीसी समाज हे सर्व गुन्ह्या एकत्र राहतात कॅटेगरीचा असो शेंडी गावचा रहिवासी आहे सध्याला जो आरक्षणाचा मुद्दा चालू आहे माळी आणि मराठा समाजाचा तर आमच्या गावात कोणत्याही प्रकारच्या एक असे एकमेकांबद्दल नाही का दुयेशाची भूमिका किंवा काहीच नाहीये आणि आमच्या सरपंचांना म्हणजे मॅडमला जे छगन भुजबळ साहेब म्हणतात का गावबंदी तशी कोणत्याही प्रकारची गावबंदी नाहीये मॅडम व्यवस्थित सगळ्या गावात त्यात ग्रामपंचायतीचं काम करतात नगरला जातात सगळीकडे जातात